चला, मी दीपाली तुमचं पहिले स्वागत करते. दिवसाची सुरुवात आपली या कामापासून होते माझी तरी. सगळ्यांची आपल्या आपल्या आवश्यकतेनुसार कामं वेगळी असू शकतात, पण ही तर आपल्या दररोजचीच कामं झाली आहे. सकाळी उठून आपले सर्व आवरायचं, मुलांचं आवरायचं, सर्वांच्या आवडीनिवडी जपायच्या. आता बघा, इथं हॉलचं माझं क्लिनिंग थोडंसं करून घेते, मग आपले दुसरे कामं करायला आपण मोकळं होतो. पण आपल्या आवश्यकतेनुसार कोणत्या कामासाठी आपण आपल्याला व वेळ देणं आवश्यक आहे, त्याच्या याने आपण कामं केले पाहिजे. आणि नंतर असं आपण जर ठरवलं ना, तर आपल्याला थोडा वेळ आपला छंद छंद जोपासण्यासाठी मिळेल. कारण कसं आपण हळूहळू काय होते मग, आपण जसं आपण दररोज दिनचर्येत आपला तो भाग बनून जातो आणि एकदा सातत्य ठेवलं ना, तर हळूहळू आपल्याला त्या गोष्टीला वेळ देता येते. तरीही वेळ मिळत नसेल तर आपण सकाळी लवकर उठून किंवा झोपण्यापूर्वी आपला छंद जोपासू शकतो. कारण छंद जोपासणं म्हणजे काय आहे? छंद जोपासणं म्हणजे आपल्याला एक समाधान, आनंद जे मिळते, जे आपण सर्वजण आपल्या अवतीभोवती मिळवण्याचा प्रयत्न करत असते, तेच आपल्याला या छंदातून मिळू शकते. जसा माझा छंद आहे बागकाम करणे. बागकाम केल्यानं मला आहे ना, आपल्या डोक्यामध्ये कोणताही विचार कामाचा किंवा कोणताही असो तो येत नाही तेवढ्या वेळ. कारण आपण आपल्या छंदामध्ये एकदम मस्त आनंद घेत असतो. तसंच मग नंतर ते छंद जोपासताना मला खूपच माझी सर्व कामं बाजूनं ठेवून मी हे काम दररोज करते. आणि हे सातत्याने केल्यामुळे काय होते, माझ्या दिनचर्याचा एक भाग झालेला आहे. कारण तो नाही केला तर मला करमत नाही. वेळ जरी कमी जास्त असू शकते, हळूहळू मी त्याच्यात वेळ वाढवत आहे. सकाळी नाही मिळालं तर संध्याकाळच्या वेळेला मी हा छंद माझा जोपासत असते. तसंच कोणाला चित्रकलेची आवड असू शकते, कोणाला रांगोळीची आवड असू शकते, अशा वेगवेगळ्या आवडी असू शकतात. मला जशी बागकामाची आहे. समाधान म्हणजे काय, पक्ष्यांना दाणे टाकल्यावर जे पक्षी खातात त्यांना बघण्यास मला समाधान वाटते. तुम्ही पण थोडं अशा गोष्टी करून बघा, थोडे दाणे पाणी ठेवून बघा, खूप छान समाधान वाटते. उमललेली फुलं बघून मला समाधान वाटते, आनंद वाटतो. छोटासाच व्हिडिओ होत आहे, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा ना. तुम्ही पण तुमचे छंद जोपासा.